त्यातली छोटी कविता शोधून जरा आपल्यासमोर सा सादर करते. मार्क्स मार्क्स अरे ॲक्च्युली ना सर्वसमावेशक, व्यापक असं वगैरे फक्त गप्पातच असतं. प्रत्यक्षात संकुचित लक्ष्मण रेषांचं क्लिष्ट जळमट आजूबाजूला पसरलेलं दिसतं. ती चिवट जळमटं दोन विचारवंतांना जवळ येऊच देत नाहीत. तो तुझा हा माझा वठवण्यात अनुयायांची तौबा घाई. लाल घेतला तर डाव्याचा शिक्का, निळ्यात म्हणे बाबा राही. कड घ्यावीच लागते एकाची, इथे समन्वयाला जागाच नाही. तुझं माझं लाल निळ्यानी चळवळ सारी गढूळली, तुझं माझं लाल निळ्यानी चळवळ सारी गढूळली. लाल सुळावर चढताना निळ्याची मान अवटळली, लाल सुळावर चढताना निळ्याची मान अवटळली. हातात हात घेण्याची परंपरा आता कुठेच नाही, हातात हात घेण्याची परंपरा आता कुठेच नाही. लाल निळ्या हिरव्या पिवळ्यात पांढऱ्याला मुळीच जागा नाही, लाल हिरव्या निळ्या पांढऱ्यात पांढऱ्याला मुळीच जागा नाही. रस्सीखेच आणि वायला चुलीतही मार्क्स तुझा वर्ग वर्ग संघर्ष भावतोच. रस्सीखेच आणि वाल वायला चुलीतही मार्क्स तुझा वर्ग संघर्ष भावतोच. अफूचा तुझा दाखला जिथे तिथे डोळा गावतोच, अफूचा तुझा दाखला जिथे तिथे डोळा गावतोच. बाबाचा संविधान बाबाच्या संविधानात तू आणि तुझ्या दास कॅपिटलमध्ये मला बाबा दिसतो. बाबाच्या संविधानात तू आणि तुझ्या दास कॅपिटलमध्ये मला बाबा दिसतो. संकुचिततेचं चिवट बा जाळं कुरतडलं की व्यक्ती पल्ल्याडा व्यक्ती वादा पल्ल्याड विचारच असतो. संकुचित संकुचिततेचं चिवट जाळं कुरतडलं की व्यक्तिवादा पल्ल्याड विचारच असतो. शेवटी काय मार्क्स म्हणतो, शेवटी काय तत्वज्ञानाने कार्य जगात तत्वज्ञानाचे कार्य जगाची पुनर्रचना करणे आहे म्हणतोस. या तत्वज्ञानाची व्यापकता झिरपली मेंदूत, या तत्वज्ञानाची व्यापकता झिरपली मेंदूत की तू मला माझ्यातही दिसतोस, तू मला माझ्यातही दिसतोस. धन्यवाद.
सिल्केशा मॅडम, तुमचा सत्कार होत आहे, जाऊ नका. यानंतर येत आहे कवी पंढरी पगारे.
ते फुल पडलंय खाली. हे काय त्यांच्या हातात.